संध्याकाळी भाकरी कारण खायच्या वक्ताला लाईटच नसते.
बर,
गावात येत नाही अजिबात, कुठं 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 असतं का? अजिबात कुठं काय नाही.
गाव
आईपेक्षा दायपेक्षा आई बरी, आपल्या तालुक्यातला माणूस पाहिजे.
पाच रुपये अनुदान दिले त्याचं काय?
काटा पाच रुपये कशालाच पुरत नाही ते पाच रुपये. पाच रुपये त्यालाच खा म्हणाव. काय त्यालाच खा म्हणाव पाच रुपये. पाच रुपये चहा येत नाही सध्या.
बर, पाण्याची सुविधा कशी आहे इथं गावाला?
पाण्याची सोय अजिबात नाही.
शेतीच्या पाण्याची सुविधा इकडे तुम्हाला म्हैसाळचं पाणी येणार होतं ना?
कसलीच काय नाही. हा, कुठं आहे? नुसता काय सुद्धा नाही, नुस- नुसता हवा नाही.
दोड्या नाल्याचं पाणी नाही, कुठलं काय नाही, नुसतं आश्वासन.
येणार होतं ते आलं का अजून येणारच आहे?
येणारच म्हणतात ना पुढारी.
बर, कधी येईल असं काय?
काय आता आम्हाला माहिती आहे.
बर, तर अजून येणार तर तुम्हालाच माहित नाही कुठलं.
आम्हाला माहित नाही.
बर.
आश्वासन.
बर, किती गावाला पाण्याची सध्या टंचाई म्हैसाळचं येणार आहे?
पस्तीस पस्तीस पस्तीस.
गावापैकी काय गावाला मिळाले का आहे पस्तीस गावाला?
मिळा- काय मिळालं नाही, मिळालं
कोणत्याच गावाला पाणी मिळालं?
कोणत्याच गावाला मिळालं.
चालूच्या याच्यानुसार तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पस्तीस गावाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पाणी प्रश्न आहे. आणि शेतीच्या दृष्टिकोनातून विचारला गेला तर प्रत्येक बसा का. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतीच्या दृष्टिकोनातून आणि शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जे तुम्हाला आता बोलावं वाटतं की शेतीला काय गरजेचं आहे वाटतं तुम्हाला?
पाणी गरजेचं आहे, पाणी गरजेचं आहे. पाणी नाही तर शेती कशी आहे? काय करायचं शेती?
पाणी अस- पाणी असेल तरच शेती.
शेती नाही काय आहे शेती?
तुम्हाला काय सांगा वाटतं?
पाणी महत्त्वाचं आहे शेतीसाठी.
जे आता जे म्हैसाळच्या पाण्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
पा आमच्या चोवीस गाव उपसा सिंचन योजनेचं म मंजुरी झालेली आहेत सध्या. पहिलं पस्तीस होतं, आता चोवीस गाव राहिली होती. चोवीस गावाची मंजुरी मिळाली.
म्हणजे त्यातल्या अकरा गावाला तुम्हाला मिळालं असं म्हणायचं आहे का?
नाही, अकरा गावाला तिकडल्या मिळाले. हा.
तर अकरा गावाला मिळाले, राहिल्या गावाला
राहिलेल्या गावाला राहिले.
चालूच सध्याचे तुम्हाला तालुक्याची हवा काय वाटते सध्याचं?
समाधान आवताडेची हवा आहे सध्या.
सध्या तेच निवडून येतील वाटतं.
हा. हा, शंभर.
बरं, त्यांनी काय काय केलं असं वाटतं या तालुक्यासाठी आता?
सर्व आता तालुक्यात रस्ते केले, तर पाणी पाण्याचा प्रश्न मिटवला आहे. सर्व म- बऱ्याच शेतकऱ्याचे डी पीचा प्रश्न.
मग आता तर तुम्ही म्हणता शेतीला पाणी नाही.
पाणी नाही, डीपी डीपीचं जे शेतकऱ्याला गरज होती डीपी लाईटची
हा. हा.
मंजूर केले म्हणते.
ते केले. पाण्याचा आता चोवीस गावचा प्रश्न मिटवला आहे म्हणलं आम्ही.
म्हणजे समाधान आवताडे यांनीच मिटवलं असं तुम्हाला म्हणायचं.
हा, शंभर टक्के.
म्हणजे सध्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांनी पाण्याचा प्रश्न मिटवला आहे.
हा. आमदारांनी मिटवलं.
येणारा पण काळामध्ये तो प्रश्न मिटेल असं तुम्हाला म्हणायचं आहे.
शंभर टक्के होणार आता.
बरं, आता सध्याच्या तुमच्या या याच्यामध्ये तुम्हाला शेतीचा हा पाण्याचा प्रश्न झाला, पण आता सध्या तुम्ही शेतीपूरक व्यवसाय पण करतात, बरोबर आहे की नाही?
हा.
बरं, या शेतीपूरक व्यवसायामध्ये आपल्याला जनावराबद्दल काय सांगा वाटतं?
जनावराबद्दल आता काय सांगायचं, पाणी नाही तर जत्राबाला काय, पाणी नसल्यामुळं
पाणी असल्यावर सगळं
जनावरला वैरण नाही तर वैरण काय तर निघणार
वैरण नाही तर पाणी नाही तर काय करणार आहे आम्ही? हा, दुधाचे दर आता नाही दर तसे
दुधाचे दर आहेत का? मग आता हे जनावर तुमची टिकणार कशी?
कसे टिकणार? असं अपघात काढाय, अपघातच काढाय, असं ना अपघात घेऊ, पाळाई म्हणून पाळाई.
बर बर, त्यात पेंडीचे दर काय वाढतात का कमी होतात?
पेंडी दर वाढायचे आणि दुधाला दर नाहीत.
बर, हे झालं जनावराचं. द दुधाच्या दर वाढीचं तुम्ही म्हणताय दर वा कमी होत चालेल. दुधाचे दर कसे असावेत वाटते तुम्हाला?
चाळीस पंचेचाळीस
चाळीस रुपये पाहिजे, चाळीस.
दुधाचा दर चाळीस रुपये.
चाळीस पंचेचाळीस गायच्या दुधाला हा पाहिजे.
पाहिजे तर तुम्हाला शेतकऱ्याला ते परवडतं तरच तुम्हाला.
होय.
आणि आता जे पाच रुपये अनुदान दिले त्याचं काय?
काटा पाच रुपये कशालाच पुरत नाही ते पाच रुपये.
हा
पाच रुपये त्यालाच खा म्हणाव.
हा
काय त्यालाच खा म्हणाव पाच रुपये.
बर, मग तुम्हाला अनुदानाऐवजी काय फक्त दर पाहिजे?
पाच रुपये चहा येत नाही सध्या. काय अनुदान देऊन त्या जित्राबाला बैरण पाण्याची सोय करा.
हा म्हणजे हा
हो, आणि दुधाला दर द्या.
हा म्हणजे चाऱ्या पाण्याची व्यवस्था करा आणि दुधाला दर द्या.
एवढंच म्हणणं, एवढंच म्हणणं आमचं, बाकी काय आहे.
मग सगळ्यात महत्त्वाचं ते आहे की पाण्याची सुविधा करा, चाऱ्याला हे करा आणि दुधाला दर फिक्स करा.
हा
अनुदान देण्याऐवजी दर फिक्स करा.
हा.
बर,
लवकरात लवकर पाणी येणं महत्वाची गोष्ट आहे. लवकरात लवकर पाणी आणणे ही महत्वाची गोष्ट आहे. पाणी आलं तर जनावर जगतेत, वैरण काढे होते.
पाणी नसेल तर काय नाही, बरोबर आहे.
काय उपयोग सांगायचे तुम्ही लाखांची
येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो पाणी आहे. आणि पाण्यासाठी तुम्ही शेतकरी वर्गांचा प्रयत्न आणि तुमच्या तालुक्याच्या आमदारांचा प्रयत्न सध्या चालू आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पाणी हे मिळणारच आहे असं तुमचं मत आहे. हां, बरं, तुम्हाला आता हे झालं, शासनाने तुम्हाला मोदी सरकारकडून पी एम किसान योजना आणि राज्य शासनाची योजना अशा दोन दोन हजारचं, त्याबद्दल काय बोलायचं तुम्हाला?
मिळलेत मिळलेत मिळाले का?
मिळाले, त्याचा काय तो तुटपुंजा आहे का खरंच योग्य आहे?
योग्य आहे, योग्य
योग्य आहे देणारा शेतकऱ्याला ती. त्याच्या पलीकडे जाऊन लाडक्या बहिणी योजनेची जी योजना केली ती काय तुम्हाला काय बोला वाटतं त्याबद्दल?
योग्य आहे किती बी.
ते पण योग्य आहे योजना, ते कायमस्वरूपी टिकल वाटतंय का?
आता काय सांगावं आम्ही, आम्ही काय सांगणार?
आता ते पुढं सध्याला तर लय एवढं खरं आहे.
आम्ही हा
महायुती सरकार आलं तर शंभर टक्के टिकेल.
म्हणजे
महायुती सरकार आलं तर शंभर टक्के टिकणार. महाविकास आघाडी आले तर काही देणार नाहीत.
दिले बरं, आता टिकणं ना टिकणं त्यांच्या हातात आहे ना, आपलं
पुढचा प्रश्न आहे, म्हणजे सध्याचं सरकार जर आलं महायुतीचं तर टिकणार आणि नंतरचं जर सरकार असं टिकणार नाही असं तुम्हाला वाटतंय, बरोबर आहे का नाही? बरं ठीक आहे. हे सगळं करत असताना आपण शेतीला जे बियाणं वापरतो त्या बियाणाबद्दल आपल्याला काय बोलायचं आहे?
हे नाही काय.
बियाणं काय मुलखाला महाग आले, बे बियाणं महाग आले आणि एक एक बिया काय होतं, एकदा उग होतं बी आणि एक एक नाही बी. हा, ही एक घोळ आहे समजा.
म्हणजे मग ते बियाणे कसले आहेत?
शेतकऱ्यांना डबल डबल राबायचं काम आहे.
चांगल्या दर्जाचं
आता बियाणे कसलं क्वालिटी म्हणून नेते शेतकरी पेरतेत.
आता ब- तेवीसला आम्हाला पीक विमा दिला नाही.
हां,
आम्हाला तेवीसला पीक विमा दिला नाही अं, तुरीचा
मंजूर होता का?
मंजूर घे- के- करून घेतला, दिला नाही आम्हाला नाही.
तुम्ही भरला होता का अर्ज त्या?
भरलाय अर्ज, नाही मिळाला नाही.
बरं, तरी पण मिळालेलं नाही. बरं बरं बरं. मग तुम्हाला काय आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, पीक विमा महत्वाचा वाटतो का पाणी महत्वाचं वाटतं?
हां,
पाणी महत्वाचं.
आम्हाला पाणी पाहिजे ते पीक विमा काय पाच चार म्हणणं आम्हाला पाणी पाहिजे महत्वाचं
हा, म्हणजे सगळ्यात
हा, पाणी महत्वाचं.
पाहिजे.
पाणी झाल्यावर
पाणी बी नाही, पीक विमा बी नाही.
हा, पीक विमा म्हणणं आहे ही पस्तीस गाव अशी गेली ह्या खेड्यातली.
बर,
पाणी झाल्यावर पीक विमा कशाला जळतंय हो?
पाण्या प्रश्न मिटला.
हा,
पीक विमा कशाला आम्ही देतोय? पीक विमा देतो कशाला आम्ही? पाणी झाल्यानंतर जळतं कशाला पीक? पीक जळतच नाही.
तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आहे की पाणी आलं तर पीक विम्याची शेतकऱ्याला कोणतीही गरज नाही, शेतकरी हा सक्षम होतो. आणि त्याच्या पलीकडे जे बियाणं आहेत, काकाने म्हणल्याप्रमाणे बियाणाचे जे जे आहेत ते बियाणं चांगल्या दर्जाचे असावीत,
बियाणे चांगल्या दर्जे.
बस.
तर तुम्हाला त्याच्या ह्याच्यामध्ये पर त्याचे दर बी तुम्हाला माहीत आता कसे चाललेत.
अहो गगनाला ब्याज ब्याज दर गेले गगना गगनाला.
आठशे रुपये बाराशेला
एक पोत्याचा दर एका पिशवीला द्यायला लागतंय. एक क्विंटलचा दर एका एका हा किलोला द्यायला लागतंय, किलोला एवढा दर आहे.
मग तुमचं पेरलेलं आणि ते सगळं निघतं का?
हा काय निघतंय, कसे निघणार सांगा की? निघत नाही. पेरलेला आणि समजा खर्च काढला तर शेतकरी अंगावर आहे.
मग असं चाललं तर कसं व्हायचं शेतकऱ्याचं?
काय शेतकरी म्हणून माती चाललाय.
म्हणून तुम्हाला शासनाला काय सुचवा वाटतं?
आज शासनाने चांगलं जरा बियाणं द्यावं, जरा व्यवस्थित जरा जरा पाण्या प्रश्न लवकर मिटवून शना बियाणं म्हणजे दर्जेदार बियाणं द्यावं.
पाण्या प्रश्न मिटवा.
बरं, शेतीमालाच्या हमीभावाबद्दल कोण सांगणार आहे का?
सांगते पाटील.
आम्हाला काय माहिती, इकडे पाटला घ्या मला.
ए सांगा ना बरं.
काय सांग नाही नाही ना,
काय बोलला एवढा हमी
काय वाटतं
आम्ही
काय सांग?
आता जो जो हमीभाव आहे तो योग्य आहे का?
चालू हा आंबाव तसा म्हणजे कमीच आहे, अजून थोडा वाढवून
काय नाही काय नाही.
दर दर कमीच आहे हो.
पाहिजे.
म्हणजे शेतीचा जो हमीभाव आहे तो सध्याच्या दृष्टिकोनातून कमीच आहे.
हा,
याच्यावरून एकंदरीत तुम्हाला काय जाणवतं?
अहो शेतकऱ्याच्या मालाला किंमतच नाही,
हमीभाव जरा वाढवून मिळावा.
मालाला दर नाहीच हो. शेतीच्या
किंमतच नाही. आणि भाव बी नाही, काय नाही, कशाला किंमत आहे?
शेतीच्या मालाला दर नाही,
किंमत नाही त्याला.
मग या दृष्टिकोनातून तुम्ही शेतकऱ्यांच्या आज शेतकरी तुम्ही शेतकरी आहात, शेतकऱ्याच्या माध्यमातून तुम्ही विचार करत असताना शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव नाही, शेतीला पाण्याचा प्रश्न निर्माण होतो,
त्याला किंमत नाही. बाजरी नाही नाही.
मका दोन हजार होती आणि आता लगेच
बियाणाची अडचण आहे, तुम्हाला मिळणारे जे त्याला खत आहेत त्या खताबद्दल तुम्हाला काय बोलावं वाटतं?
खताबद्दल खात मागांना इकडे पिकत नाही आणि काय बा मागा माग येणारे वस्तू आहे त्या समध्या.
खाता दर बी गगनाला भिडले.
हा,
आणि काय खात का नेहो घालावं तर त्याचं बियाणं निघत नाही. खात शेतकऱ्यांनी न्यायला कसा त्याला ते काढ निघतच नाही, उत्पन्न निघत नाही. आणि काय खा खाता दर लय येत आहे.
आलो आलो.
बर, सध्याचे विद्यमान आमदार समाधान आवताडे साहेब जे आहेत त्यांच्याबद्दल आता सध्याच्या चालूच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये ते उभारणार आहेत असं तुम्हाला वाटतंय का? निवडणूक थांबणार आहेत?
शंभर टक्के उभा राहणार आहेत आणि निवडून येणार आहेत.
शंभर टक्के उभा राहणार, निवडून येणार.
निवडूनच येणार आहेत.
हा,
बर बर आता समजा आता असं ऐकायला मिळतंय की समाधानदादा आवताडे पण त्याच पक्षामध्ये आणि परिचारक पण त्याच पक्षामध्ये, मग दोघांपैकी कोणाला होईल असं वाटतंय तुम्हाला?
काय वरण तिकडचे
आमदार आमदार साहेबाला, आमदार साहेबाला.
हां,
नाव नाव
हा, हे चालूच्या आमदार साहेबांनाच तिकीट फायनल होईल असं तुम्हाला वाटतंय आणि तेच येणाऱ्या काळामध्ये चालूच्या याला तेच आमदार होतील असं तुमचं म्हणणं आहे.
हा, ते तेच येणार, तेच येणार. हा हा.
आमच्या गावचा आहे काय इथला, या मंगळ तालुक्यातला आहे ते. त्या पंढरपूरला रड घालाय त्याला प- कवा जावं आम्ही? हा, या गावचा आहे.
पाण्याबद्दल खटपट केलेली आहे, चालूच आहे.
आम्ही त्याला पाणी कुठं आहे?
हां बोला, तुम्हाला तुम्हाला काय म्हणायचं काका?
आम्हाला पाणी नाही मग आम्ही यंदा शंभर मोठ्या मत त्यांना, पण आम्हाला पाणी नाही प्यायला आम्हाला.
झालंय पण
ते प्रश्न झालाय पाण्याचा आता.
हा,
पाण्याचा प्रश्न जाय मार्गी लागलाय, मार्गी लागलाय.
पाण्या प्रश्न मिटवला आमदार
मग आम्ही त्याला मत टाकतो.
आमदार साहेबाला
तुम्हाला काय बोलायचं काका?
मला काय म्हणजे आपल्या ज- मा- आईपेक्षा दायपेक्षा आई बरी आपल्या तालुक्यातला माणूस पाहिजे.
म्हणजे
I I थानाला पाजती, त- दाय थानाला पाजत नसते. म्हणून आमदार ही क- समाधान आवताडे झाला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की बाहेरचा होण्यापेक्षा तालुक्यातलाच माणूस हा आमदार व्हावा असं तुमचं म्हणणं आहे.
हो, माझं म्हणणं तेच आहे.
ठीक आहे. मग येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मते पाण्याचं जरी तुम्हाला हे झालं असलं तर बऱ्यापैकी पाण्याचा म्हैसाळच्या योजनेचा काही भाग पूर्ण झालेला आहे, काही भागाचे अपेक्षित आहे, काही मंजुरीवरती आहेत, काही मंजूर होणार आहेत असं तुमच्या मते वाटतं, बरोबर आहे की नाही? आणि त्याचं आणि त्याची मंजुरी पण
नाही, मंजूर मिळाले मिळाली
खटपट केले आमदार साहेबांना.
आमदार साहेबांनी केली आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो,
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये तुमच्या गावाला पाणी फार काय दिवस लाग काळामध्ये पण किंवा पाणी तुम्हाला पोचेल असं तुम्हाला म्हणायचं आहे.
पोच आमदारची गॅरंटी आहे आम्हाला,
ठीक आहे,
नाही नाही, इलेक्शनच्या अलीकडेच
गॅरंटी आहे, गॅरंटी.
असं आहे का?
खटपट चालू आहे त्याची किंवा गॅरंटी आहे आम्हाला.
हां, म्हणजे तुम्हाला आमदार साहेबावरती पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये तुमच्या गावाला शंभर टक्के पाणी पोचेलच.
हा, पूर्ण विश्वास आहे आमचा. पोचवल असा आमचा आम्हाला ठामपणे विश्वास आहे.
बरं, गावातल्या बाकीच्या विकासाबाबत तुम्हाला काय बोलायचं आहे का?
गावात ब भरपूर निधी दिला आहे आमदार साहेबांनी.
किती निधी आला?
वीस बावीस कोटी रुपये निधी आमदार साहेबांनी सध्या अडीच वर्षा कालामध्ये दिला आहे.
बरं, कोणकोणत्या कामासाठी साधारण निधी तो चालला आहे?
गावात पेविंग ब्लॉक दिलेत, सभामंडप दिलेत, अंगणवाडीच्या खोल्यासाठी निधी दिला आहे, शाळेंच्या खोल्यासाठी दिला आहे, रस्त्यासाठी दिला आहे, सर्व पाण्याचं दोन कोटी जलजीवन योजनेसाठी दिला आहे.
रस्ते बिस्ते रस्त्यासाठी दिलेला आहे.
बऱ्याच असा भरपूर निधी दिला आमदार साहेबांनी.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी आहे?
पाण्याचा प्रश्न चांगला आहे, चालू आहे.
त्यामुळे पाणी आहे.
यात गावामध्ये शासकीय अधिकारी येतात का?
होय, पाणी कुठे प्यायलाय?
तुम्हाला विचारतो.
पाणी प्यायचं
शासकीय अधिकारी येतात,
पाणी प्यायला.
तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक.
तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक आहेत.
बरं, तुम्हाला या गावाच्या आता ज्या समस्यामध्ये सुद्धा जे डेंग्यूसारखे रोग येतात त्या वेळेच्या सगळ्या फवारण्या तुमच्या होतात का?
नाही नाही, अजिबात नाही.
फवारणी घेतले ते एक दोन घेतले गावात गावात घेतले, रानात नाही,
कुठं फवारून आले गावात येतलेलं अजिबात कुठं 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 तर असतं का? अजिबात कुठं काय नाही ते.
म्हणजे फक्त गाव भागात झाले आणि रान भागात जर ते प्रमाण वाढलं तर काय?
गावात घेतले ते. हा, गाव रान रान भागात नाही ते घेतले.
मग त्याला त्याच्याबद्दल काय नियोजन आहे का तुमचं?
नाही.
आता ग्रामपंचायतकडे आहे ती मिशनी फॉगिंगच्या, खरं त्यांनी गावोगाव गठांमध्ये फ फवारते.
आहेत का? बरं बरं. आरोग्य विभागाकडं काय सुविधा?
आरोग्य विभागाकडून आहेत सुविधा, बरं थोड्या कमी प्रमाणात.
म्हणजे आरोग्य विभागाकडं पण कमी आहेत, पण कमी प्रमाणामध्ये आहेत. ठीक आहे. आता हे जो रस्ता चालला आहे तो रस्ता कोणत्या ह्याच्यातून आहे?
हा रस्ता आमदार साहेबाच्या मा- माध्यमातून मंजूर झालेला आणि चालू रस्ता सध्या चालू आहे.
आमदार
कोणत्या कोणाच्या फंडात नाही तो?
ते आता फंड काय फंड माहीत नाही.
माहीत ठीक आहे. म्हणजे सध्याच्या ह्याच्यानुसार ते रस्त्याचे काम पण तुमचं चालू आहे बरंच.
आमच्या सत्तर वर्षात जे गा- गावात सत्तर वर्षात जे रस्ता झाला नाही त्या आमदार साहेबांनी एक न एक नम म्हणजे एक एकदम क्वालिटीचा रस्ता, कॉन्क्रीट रस्ता बनवून दिला आहे गावासाठी.
बालाचा रस्ता केला, गावाच्या भोवतानी विकून त्यांनी एक नंबर रस्ता करून दिला आमदार साहेबांनी.
एक नंबर रस्ता बनवून दिला.
बरं काका, तुम्हाला काय बाकीचं काय बोला वाटतं अजून?
आम्हाला माहिती आहे का, आम्हाला तेवीसचा आम्हाला तुरीचा आम्हाला पिकामा मिळाला नाही.
बरं, मिळाला.
म्हणजे कसं माहिती आहे का, म्हणजे आम्ही गरीब शेतकरी आहे, आमच्या पाक तुरी जळल्या होत्या. म्हणजे हे आमचं ते आमचं
मंजूर होता का शासनाकडे? त्या कंपनीने मंजूर केला होता का?
म्हणजे आम्हाला माहीत नाही केलं नाही, परत आम्ही काम केलं आहे.
काय कल्पना हो, देणं हे आमचं काम आहे.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे काका, आहे का तो तुमचा गेल्या
नाही नाही,
बा- बाजरीला पीक विमा, बाजरीसाठी पीक विमा मंजूर झाला आणि बाजरीला मिळाला आहे, तुरी
वेळेसचा
तुरीचा आला नाही.
तुरीला मिळाला नाही,
तुरीसाठी मिळाला नाही.
काका जर बाजरीचा
काय म्हणायचं माहिती आहे का,
मग ह्याच्यावर शेतकरी नाराज बघा, बाकी नाही, हे शेतकरी नाराज बघा फक्त बघा.
मंजूर असेल तर हां
एक रुपयामध्ये विमा भरा,
हा
बरं,
हे तर बरोबर आहे. एक रुपयामध्ये ना पैसे घेऊन विमा जर भरला तरी बी नुसता विमा हाय म्हणायला आम्हाला भराय कशाला लावला मग?
आम्हाला आम्हाला तयार नाही, मग शेतकरी आमचे नाराज आहे बाहेर बा, बाकी काय विषय आम्हाला नाही.
काय उपयोग काय मला सांगा तुम्ही.
म्हणजे निधी यांना विम्याचा पोचला नाही, विम्याचा पोचला नाही,
हा पहिल्यांदा सांगाय
विमा फिरताय
परत मंजूर तर बाजरीचा आहे म्हणता, मग
हो विमा.
हा, बाजरीचा मिळाला.
तुरीचा पीक विमा कसा मिळेल तुम्हाला?
नाही नाही, पण त्यांनी सांगताना सांगितलं करा म्हणून.
मिळत नाही
पीक कोणतं मंजूर होतं तुमच्या तालुक्याला?
तुरीला मिळाला नाही शेतकरी,
कोणाला. तुम्ही सांगोला मिळताय, तुम्हाला तुरीचा मिळताय, पण
शासना.
बाजरीचा मिळाला आहे, तुरीचा मिळाला, बाजरीचा मंजूर झाला आहे,
बाजरी मिळाला आम्हाला मिळते हजार हजार रुपये.
हां,
तुरीला नाही,
तुरीचा मिळाला.
म्हणजे काका कसं आहे की शासन जे तुम्हाला पीक विमा दरवर्षी देतं त्या पीक विम्यामध्ये कंपनीला तो वर्ग केलेला असतो, त्या माध्यमातून तुम्हाला त्या वर्षीच्या ह्याला कोणत्या पिकाला तुमचा पीक विमा, आता तुम्ही कोणता पीक भरलं त्याच्यानुसार तुमचा पीक विमा, आता गेल्या वर्षीचा पीक विमा तुमच्यात मंजूर झाला पर तो बाजरीचा मंजूर झाला,
काय मागणी नेमकी?
हा, तुरीचा व्हायला पाहिजे.
पर तुमचं म्हणणं होतं की तुरीच्या ह्याला मंजूर व्हायला पाहिजे.
नाही नाही, मंजुरीचा विषय नाही.
आता तुम्ही हे
आता ह्या भागात तुमच्या तूर आहे का बाजरी जास्त आहे?
बाजरीचा मंजूर झाला, तुरीचा मिळाला नाही,
मला काय म्हणायचं माहिती
आमच्याकडे तुरी बाजरी द्या
दोन्ही मिळायला पाहिजे.
नाही नाही, मिळायच राहू द्या.
आणि माढा तालुक्यात तुरा पीक मध्ये बारशेकडे वैराबाशीकडे हे त्या
त्यांनी बाजरीचा भरा, तुरीचा भरू नका.
नाही दोन्ही भरा म्हणली
भागात झाले
जे आपल्या पिका
होती,
हा,
तर तुरी पीक विमा द्यायला
पिका आहे ते भरायला
बाजरीला मिळाला तुरीला नाही मिळाला,
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की जसं बाजरीला दिला होता
शेतकरी गरीब मग मग
तसं तुरीला द्या
त्या पद्धतीनं तुरीलाही शासनाने त्या
द्यावा.
हा,
पद्धतीचा तुम्हाला जसं बाजरीला दिला तसा तूर पण मंजूर करावा असं तुमची अपेक्षा होती.
होय मग होय मग
ठीक आहे, अगदी छान पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी तुम्ही तुमचे मुद्दे एक शेतकरी या नात्याने तुम्ही या ठिकाणी एक गावकरी या नात्याने तुम्ही मांडलात की अतिशय चांगल्या प्रकारे तुमचं म्हणणं आज शेतकऱ्यांना काय आवश्यक आहे, पाणी, रस्ते, वीज, वीजबाबत तुम्हाला काय बोलायचं आहे?
रस्ते तर अडचण आहे, भरपूर रस्ते अडचण आहे, जाय यायला सुद्धा रस्ता नाही.
रस्ता आता व्हायला लागले तर वीज वीज आ.
विजेचा तर कुठं काय आहे
हां, वीजचं काय काका,
संध्याकाळी वीज बंदच आहे आठ वा दोन.
कितीला येते आणि कितीला जाते?
अहो संध्याकाळी भाकरी कारण खायच्या वक्ताला लाईटच नसते. हा हा हा.
बर, म्हणजे लोड शेडिंग चालू आहे, म्हणजे विजेची पण अडचण आहे.
ह्याला काय मारायचं काय?
म्हणजे या ठिकाणी शेतीच्या सगळ्याच अडचणी म्हटलं तर काय अडचण नाही, पाणी नाही, लाईट नाही, बरोबर आहे का?
आणि वीज.
त्यानंतर पिकाला द बियाणाला दर नाही. तर येणाऱ्या काळामध्ये शासनाने या शेतकऱ्यांच्या सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याला हात घालावा, हा सगळ्यात महत्त्वाचा तुमचा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे.